बांधून नमस्कार मग कसं काय झाले का पेरणीची तयारी सुरू तर आपल्याकडं बघा सीझन सुरू झाला आहे कोळप यंत्र बनवण्यासाठी आपल्याकडे चालू झाले आहेत तरी आपल्याकडे आपण बघू शकता आपण हे सोयाबीनसाठी स्पेशल कोळप कोळपणीयंत्र बनवतो दोन पासवाले तीन पासवाले तरी शेतकरी बांधवांनो ज्याची पेरणी बारा इंचच्या अंतरावर आहे त्यामध्ये तीन पासवाला आपल्याकडे कोळपं पा मिळते तसेच ज्या भागातील पेरणी अठरा इंच वीस इंच सोळा इंच असे आहे त्यांच्यासाठी आपल्याकडे दोन पासवालं नियंत्र मिळते तरी बघू शकता तुम्ही एकदम हेवी मटेरियल वापरलेलं आहे शेतकरी बांधवांवर कलरचं काम पाठीमागं चालू आहे आतमध्ये नियंत्र बनवायला चालू आहेत बनवलेले बाहेर आणलेले आहेत पावसामुळं थोडे जरा भिजत आहेत शेतकरी बांधवांवर कारण ह्या महिन्या यावेळेस जून महिन्यातच ते जून महिन्याच्या अगोदर मेमध्येच पाऊस सुरू झालेला आहे तरी शेतकरी बांधूंनो ज्या ज्या शेतकरी बांधवांना कोळप नियंत्र हवे असतील तर ते शेतकरी बांधव आमच्याकडे येऊन बुकिंग करू शकता तुम्ही ऑनलाईन बुकिंग केल्यास घरपोच डिलिव्हरी आपल्याकडे उपलब्ध आहे तसेच आपण बघा या ठिकाणी आपण इथं कोळप नियंत्रणाचे डी पण शेतकरी बांधवांसाठी उप उपलब्ध करून दिले आहेत हे डी एम ओ मशीनच आहे तसेच ज्यांना हेवी मशीन पाहिजे त्यांच्या त्यांच्यासाठी आपण सात एच पीमध्ये कोळप नियंत्र शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत तर स्टॉक बनवायला चालू आहे आपल्याकडं कामच चालू आहे कलर मारून मशिनरी रेडी करायला चालू आहेत ते बघा आतमधून बनवून आलेले पण असे ठेवलेले आहेत तर ते, ते काही फ्रेम बनवलेल्या आहेत भरपूर जवळजवळ तीनशे कोळपे आपल्याकडे ऑर्डर आहेत आप ऑलरेडी त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांना लवकर पाहिजे त्यांनी बुकिंग करू शकता हे अशा प्रकारे आपल्याकडे कोळपणीयंत्राचं काम संपूर्ण पूर्वा मिळणे तरी भरपूर प्रमाणात कोळप यंत्र रेडी करायला चालू आपल्याकडे हे अशा प्रकारे इंजिन आपण कोळप यंत्राला वापरतो बघा आता इंजिन फिटिंग चालू आहे इथं हे इकडं बनलेलं आहे बाहेर तुम्ही बघताय बनलेले भरपूर कोळपे रेडी आहेत आपल्याकडे ऑर्डर चालू आहेत शेतकरी बांधव येत आहेत डेमो बघत आहेत ऑर्डर देत आहेत तरी ज्यांना ज्यांना बुकिंग करायचं असेल त्या शेतकरी बांधवांनी आमच्या स्क्रीनवरील नंबरला संपर्क करा किंवा डायरेक्ट किसान फोर्समध्ये या तुम्हाला किसान फोर्समध्ये आल्यानंतर लाईव्ह डेमो पण पाहायला भेटतो आहे की बघू शकता कोळप नियंत्रण बनवायला चालू आहेत पलीकडं कलरचं काम चालू आहे ऑर्डर भरपूर असल्यामुळे कलर झाला की लगेच डिलिव्हरी आम्ही देऊन टाकतोय जास्त कळपे तर स्टॉकमध्ये ठेवत नाही त्यामुळे ज्यांना ज्यांना पाहिजे आहे त्यांनी लवकरात लवकर